इकडे पाठीमागं बघू शकता, आम्ही आता या घाटामध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच. Hi guys, good morning. रात्री आम्हाला हॉटेलवरून यायला खूप उशीर झाला, रात्र झाली. म्हणून तुम्हाला
त्या बघा, त्या बघा, नाचतोय बघा का.
नको मारी देईल.
तर नेहमीप्रमाणे आपण नारळ फोडून चाललोय प्रवासाला. तुम्हाला प्रश्न पडला असेल कुठं चाललो, अरे बाबा सगळा सांगतो पुरं, आधीच चाला. तर आपल्या भावसा निघला आणि गाडी घेऊन झुप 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 करत जे आयला. आपला भाऊस हे कमी आहे का भाई, डायरेक्ट नंबर रायडर आहे. असं बोलून निशी गाडी पळत पळत चाललाय. भाऊस बोलतो लवकर झाला बाबा, कुठेतरी पॉईंटवर जायचं आहे, म्हणून आम्ही गाडी घेऊन सुसाट निघालो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल दादूस एवढा का फिरतो, अरे त्याच्या मागचं पण कारण आहे, कारण की जे काय दादूसला हे देवामुळं भेटलं आहे आणि देवस्थान करणं दादूचा जन्मसिद्ध हक्क आहे, म्हणून दादूस चालले देवस्थान करायला. तर पुढे तुम्ही बघत राहा दादूस काय काय धमाल मस्ती करतोय, किती किती ठिकाणी फिरतो. आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजचा टॉपिक काय, आजचा विषय काय आणि आज दादूस कुठं चालला, अरे बाबा सांगतो सांगतो, धीर घ्या. तर बाबा कसं आहे माहीत आहे का, तुमचा दादूस चालला आहे देवस्थानला. जे देवस्थान आहेत तिकडे म्हणजे आपले मेन म्हणजे कुलदैवत खंडोबा Jejuri, आणि जाताना जे देवस्थान भेटेल ते पण दर्शन करत करत तुमचा दादूस चालला आहे फिरायला देवस्थानी. तर आता तुम्ही बघत राहा तुमचा दादूस किती एन्जॉय करतोय, काय मजा मस्ती करतोय. ते फ्रेंड्स पण आहेत आपल्यासोबत. चला आता आपण जाऊया पुढे.
तर फायनली गाईज आपण इकडे पोहोचलो आहे, जे आपले पहिलं स्थान आहे तिकडे. तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये एकदम झाडं झुडं आहेत. आणि इकडचं तुम्ही जरा बघत असाल तर इकडचं नक्षीकाम बघा, हे शिवकालीन एक प्राचीन शिवकालीन एक पिंड आहे शंकराची. तिकडे आम्ही आलो आहे दर्शनाला. विषय कसा आहे माहिती आहे का, दर्शन घेताना आपण कुठला देव कुठला काही काही बघत नाही, आपला एकच ठरलं दर्शन घ्यायचं, म्हणजे जे काय आपल्याला करता येईल तेवढं करायचं. म्हणून इकडे आलो आहे. आमच्यामध्ये काही आहेत जे शिवभक्त आहेत, म्हणजे मी सुद्धा शिवभक्त आहे, म्हणून आम्ही सर्वप्रथम इकडे आलो आहे, जिथे असं म्हणतात की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ते इकडे यायचे. ते कधी आले की नेहमी इकडे शंकराच्या मंदिरात यायचे, दर्शन घ्यायचे, पूजा वगैरे करायचे. आणि इकडचं तुम्ही मंदिराचं नक्षीकाम बघितलं तर खूपच सुंदर असं नक्षीकाम आहे. शिवकालीन मंदिर आहे आणि त्याचं नक्षीकाम आत्तापर्यंत तसेच असं आहे. म्हणजे विचार करा किती पवित्र जागा आहे. इकडं आम्ही जे पुजारी होते त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेतली, त्यांनी पण आम्हाला खूप काही चांगलंपणे सांगितलं. इकडचं दर्शन वगैरे घेतलं, खूपच भारी वाटलं. आणि इकडचा जो मंदिर आहे ते एकदम असं मन भरून गेलं की इकडे आम्ही आलो. तर इकडचा तुम्ही व्ह्यू बघा, कसला खतरनाक व्ह्यू आहे आणि कसलं सुंदर असं मंदिर आहे. आता हे मंदिर आम्ही पूर्णपणे बघितलं आहे, सर्व प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आहे. आता पोरं बोलतात की आता नेक्स्ट कुठे, तर त्यांना घेऊन आता आम्ही जातो नेक्स्ट पॉईंटला. सो गाईज तुम्ही इकडे पाठीमागं बघू शकता, आम्ही आता या घाटामध्ये आहेत. इकडचं पाठीमागचं नेचर तुम्ही बघू शकता, डोंगर हे ढग बाबा बाबा एकदम खतरनाक इकडे सीन झाला आहे. मी दरी वगैरे बघू शकता, इथे आपला भाऊस व्हिडिओ काढतो. इकडे आपली गाडी लागले, सुनसान रस्ता आहे. इकडे पाठीमागे दरड बघू शकता. आता आम्ही थोडं म्हणजे थोड्याच वेळानंतर Jejuri पोचू. खूप एन्जॉय करतो आम्ही, चाललो आहे गाडीमध्ये, सगळे फ्रेंड्स आहेत, खूप मजा मस्ती चालू आहे.
तर हाय गाईज, पुन्हा एकदा आता तुम्ही इकडे बघू शकता, आम्हाला जाता जाता Pratibalaji एक ठिकाण लागलं, तिकडे आम्ही झालो दर्शन घ्यायला. कसं आहे, आतमध्ये जे देवस्थान आहे तिकडे मोबाईल घेण्यास सत मनाई, म्हणून तिकडे नाही, पण जो काय बाहेरचं मंदिर आहे, जो काय बाहेरचा परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तुम्ही आता परिसर बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला यातला कुठला आवडला. सो गाईज, पुन्हा एकदा नमस्कार. आता <clears throat> आम्ही निघालेलो झाले रात्री, आता इकडे जेवण करायला आलो. तुम्ही इकडे बघू शकता पाठीमागे माऊली हॉटेलमध्ये आम्ही घुसतोय. इकडचं जेवण खूपच भारी आणि टेस्ट भारी असते असं इकडची पब्लिक आम्हाला बोलले. तर जाऊन आम्ही बघा काय काय मेनू. गाईज, आम्ही इकडे इकडची स्पेशल व्हेज थाली मागितली. थालीमध्ये तुम्ही बघू शकता खूपच मोठी थाली भेटली आम्हाला, मस्तपैकी रिजनेबल रेटमध्ये भेटले. एकदम असं चविष्ट आणि रुचकर असं जेवण होतं. आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर पोरं बोलतात की चला आता आपण जाऊया हॉटेलमध्ये, जिथे आपण राहण्यासाठी रूम घेतलं आहे. चला गाईज, जेवतो आणि तिकडे जातो. Let's go.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 14, 15, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
Hi guys, good morning. रात्री आम्हाला हॉटेलहून यायला खूप उशीर झाला, रात्र झालते म्हणून तुम्हाला हॉटेलचा लुक नाही दाखवला, पण आता सकाळ झाले, आम्ही पूर्णपणे अंघोळ धुवून फ्रेश झालो आहे. तर तुम्ही इकडे पाठीमागे बघू शकता, हाच ती Jejuri, नवीन Jejuri. तर इकडेच आता आम्ही जाणार आहे. तर आता थोडंसं तुम्हाला हॉटेलचा लुक वगैरे दाखवतो, बाहेरून कसं काय हॉटेल आणि इकडचे रेट वगैरे सगळं सांगतो. तर चला आता आपण जाऊया दर्शनाला, let's go. तर मंडळी, आम्ही Jejuri मधील एक पेशवे लॉज म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही रूम बुक केलं. तर इकडचे रेट एकदम रिजनेबल आहेत. 800 रुपयामध्ये आम्ही 5 पर्सन एक नाईटसाठी होतो. पोलीस स्टेशनच्या समोर याचं लोकेशन आहे, तुम्ही आले तर नक्की आवर्जून या, नक्की या. त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे आपल्या Jejuri त दर्शन घ्यायला. जाता जाता आम्ही मार्केटमधून गेलो. इकडची गर्दी तुम्ही बघू शकता, काय ते गर्दी आणि काय ते देवावर भक्ती. खूप लांब लांबवरून इकडे भक्त येतात. आम्ही पण खूप लांबून आलो आहे, बदलापूर, टिटवाला, पडघा, शहापूर असं लांब लांबून आपल्या मित्रपरिवाराने आपण आलो आहे. तर आपण पायथ्याशी आलो आहे. इथून आपण आता वरती चढण्यास सुरुवात केली. तुम्ही इकडची गर्दी बघू शकता आणि इकडचा माहोल बघू शकता. चला आता एक Jejuri चं गाणं होऊ द्या. बोला येलकोट येलकोट, जय मल्हार.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी Jejuri देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा. आनंदी जीवन सुखाच्या वाटा, तूच दाखव राया.
येलकोट येलकोट
जय मल्हार.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर.
जय मल्हार, जय येळकोट.
वाजवी तो देवा संबळ, मांडूनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार.
गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही इकडे खाली उतरलो. या साईडला भाऊच आपले कडे वगैरे घेत आहेत. आमचं खूप मस्तपणे दर्शन झालं. अर्धा एक तास लाईनीत उभा होतो, पण दर्शन मन प्रसन्न झालं. तर आता पोरं बोलतात की आलो आहे तर अजून एक दोन देवस्थान करू म्हणून पुढे एक Alandi म्हणून एक ठिकाण आहे, तिकडे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर वगैरे आहे, समाधी वगैरे, तिकडे जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेऊ. हे गाईज, पुन्हा एकदा नमस्कार आहे. आम्ही फिरता फिरता पुण्यामध्ये आम्हाला पाठीमागे बघा इकडे जोगेश्वर मिसळ दिसते. पुण्यामध्ये आलो आणि पुण्याची फेमस मिसळ नाही खाल्ली असं होणार नाही. आता इकडे मिसळ वगैरे खातो आणि पुढच्या प्रवासाला जातो. म्हणजे आता आपलं जायचं Alandi. चला आता आपण इकडे मिसळ खाऊया. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलो श्री क्षेत्र Tulapur इथे. येथे छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आहे. असं म्हणतात की छत्रपती संभाजी महाराज यांना इथेच त्यांची समाधी बांधली गेली. तर त्यासाठी आपण खास इकडे दर्शन घ्यायला आलो आहे. इकडे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला इकडे बाजूला एक छोटासा मंदिर दिसेल, तिथे शंकराची पिंड आहे, तर तिकडे जाऊन पण आपण दर्शन घेऊ. त्यानंतर इकडे बाजूला एक नदी आहे, असं म्हणतात की इथे तीन नद्यांचा संगम होतो. तर अशा प्रकारे Tulapur हे ठिकाण आहे. तर चला आता आपण इकडचा व्ह्यू वगैरे बघू आणि पुढे जाऊ. Let's go.
तो माणूस बघा, एक पाय मोरलाय ट्रेन मध्ये, तरी असा झाडावर चढलाय फोटो काढायला. ते बघा, ते बघा, नाचतोय बघा कसा. समजत नाही थोडं पण काळजी नाही स्वतःची. हा, खालती पडला होणार आहे बायकोचं काय होणार?
व्हायरल करणार आता मी.
हा
28 वर्षा घराला एक पोरने मागा लागली.
हा, असं झाडावर चढ.
हा तरी पण अंगात मस्ती बघा, जी मस्ती करायची बायको सोबत ती कुठे करतोय बघा.
दादूस तुम्ही बोला काय तर याला.
हा अरे एक काय रे हा मूर्ख माणसा, सहनशक्तीचा अंत पाहू नको माझ्या.
हा
हा, कुठे आलाय तू, काय बोलतोय?
नको मारेल बेरील तो.
मारला तर मारला.
हा
ते हात लावू नको, चल हिंमत असेल ना तुला हात लावू नको त्याला. मी मानला चल
त्याच्यानं तू खरंच मारशील.
मगाशी बोलतो काय बोलायचं ना आपण आणि सुरुवात झाला लगेच.
तू रक्करी गेले हातात दगड घेतो
तू इकडे आलाय, तुझ्याशी कोणी बोलत नाही आला तिकडून, तू आला इकडे बोलत माझ्याशी.
ए तुला नाही बोलत मी, आम्ही आमचं बोलतोय. कसा रे असा?
तू काय
हा
बाग.
अरे मग मागे बसायला प्रॉब्लेम काय का?
नाही बसायचं मला, मला
अरे पण त्याला उलटे होत ना.
बोलतोय, मला काय म्हणतो बोलतोय
अरे तुझ्या अंगावर ओकला तर चालेल का?
ए पैसे मी पण दिले 2000. चल मी पण बसेल पुढे. चल मी पण बसेल. तू मागव जा.
तिथे बोलायची, तिथे काय गरज आहे बोलायची?
काय बोललो मी? काय बोललो?
काय बोललो म्हणजे काय
काय बोललो? काय बोललो?
बाय
गाडी ठीक आहे, गाडी कोण बोलत तिकडे मजा करायची काय?
काय बोललो? पण कुठं आलोय आपण? जागा काय काय आहे? तुला काय वाटतंय की नाही?
उघड मला बसू दे, कुठे जाऊ दे.
भावे लगेच हार मारली, लगेच हारला भाव्या. हे भोपी तू घुस.
मला.
<laughs>
तर मंडळी, फायनली आपण श्री क्षेत्र Alandi इथे पोचलो. इकडे पोचलो तर मित्र बोलतात चला पटापट दर्शन वगैरे घेऊया, कारण की जाताना आपला जर कालोख झाला तर पुन्हा आपल्याला कुठेतरी वस्ती करायला लागेल. म्हणून पोरं एकदम निघाले सुसट ते दर्शनाला. इकडचा माहोल आणि इकडचे वारकरी मंडळी बघून खरंच मन खूप प्रसन्न झालं. असं वाटतं की इथेच 1-2 तास बसून राहावं, पण कसं आहे आपल्याला खूप लांब जायचं आहे, अजून 100 ते 200 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. म्हणून आम्ही पटापट इकडचं दर्शन वगैरे घेतलं. इकडं पूर्णपणे Alandi फिरलो, खूपच भारी वाटलं आणि असं वाटतं की नेहमी इकडे येवत राहावं, पण कसे लांब असल्यामुळे जास्त यायला भेटणार नाही. पण जर कधी इकडे ह्या साईडला आलो तर नक्की आवर्जून इकडे मी येण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आम्ही इकडचं Alandi वगैरे फिरलो, खूप भारी वाटलं. आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे परतीच्या प्रवासाला जाताना आम्हाला 1-2 स्पॉट फिरायचे आहेत, ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो. चला आता.
सो हाय गायज, आम्हाला येता येता आम्ही लोणावळ्यामध्ये घुसलो आणि लोणावळ्यामध्ये आलो आणि मगनलाल चिक्की खाल्ली असं होणार नाही म्हणून आपले मित्र इकडे चिक्की घेतात, मी पण घेतो. इकडे आपली गाडी लागली, पोरं घेतली, ते डिक्कीमध्ये ठेवतायत. इकडची स्पेशल चिक्की आहे ती म्हणजे चॉकलेट चिक्की. तुम्ही आले तर कधी घ्या. आणि MH 05चं जर तुम्ही हे सांगितलं की त्यांच्या याच्यावरून आलो आहे तर तुम्हाला पर्सनली 10% डिस्काउंट भेटणार. तर लवकरात लवकर या, विजिट करा मगनलाल चिक्की. तर आता आम्हाला काहीतरी खायचं, कारण की खूप वेळ झाला आम्ही काय खाल्लं नाही. दुपारी खाल्लेली ती आपली मिसल, त्यानंतर आता संध्याकाळ होत आली. तर चला आता आपण काहीतरी खाऊया मस्त की स्पेशल. सो गाईज, आता आम्ही घाट वगैरे उतरलो, आता आम्ही पोहोचलो नेरळला आणि इकडे पाठीमागे हॉटेल बघता, इकडे जरा आम्ही जेवण वगैरे करतो, कारण की आता रात्रीचे वाढत आले, 8:30 वाजत आलेत. तर आता इकडे जेवण वगैरे करतो, तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आम्ही मागवले आणि पुढच्या प्रवासासाठी लागतो म्हणजे ते परतीच्या प्रवासाला.
तर गाईज, आम्ही इकडे मागवले ते म्हणजे चिकन थाली. 2-3 दिवस झाले नॉनव्हेज खाल्लं नव्हतं, म्हणून आता एकदाशी घरच्या प्रवासाला निघाले तर नॉनव्हेज वगैरे खातो. पण आमच्यासोबत दोन होते ते शुद्ध शाकाहारी, ते शाकाहारी जेवण घेतलं आहे.
सो हाय गाईज, फायनली आपण घरी पोचलो आहे. आपली ट्रिप सक्सेसफुली झाले. थोडं दमलेलो म्हणून आधी फ्रेश झालो, मग शर्ट वगैरे चेंज केला, त्यानंतर व्हिडिओचं एंड करतो, कारण की मित्रांच्या मस्तीमध्ये व्हिडिओचं एंड करायचं आपण विसरलेलो. आपण मस्तपैकी Jejuri वगैरे फिरलो, Tulapur फिरलो, Alandi फिरलो, पूर्णपणे देवदर्शन झालं आहे. आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, जास्तीत जास्त व्हायरल करा, तुमच्या दादाला फेमस व्हायचं आहे. Thank you.